Hello dear friends, welcome to our channel English For Career. हा चॅनल आहे मराठी मराठीमध्ये. Actually I have three channels. One is English P K ninety nine, जो हिंदी आणि ऑफकोर्स इंग्लिशमध्ये आहे. एक विद्यार्थ्यांसाठी स्पेशल चॅनल आहे the English garden, आणि हे English For Career हे स्पेशली फॉर आपल्या महाराष्ट्रीयन विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांना बोलता आलं पाहिजे, जेणेकरून फ्युचरमध्ये त्यांना असं संकोच वाटू नये ऑफिसमध्ये किंवा कॉलेजमध्ये किंवा कोणत्या भाषणाच्या वेळेस किंवा संभाषणाच्या वेळेस. त्यासाठी त्या अनुषंगाने I have launch this channel. Actually थोडंसं मध्ये मध्ये I will use English as well as Marathi, कारण की जेवढं ऐकेल, if you listen more, तेवढं तुम्हाला बोलता येईल. त्यामुळं इनपुट should be strong. आजचा व्हिडिओ आहे काहीतरी special and something special. It is about manners and etiquettes. चार लोकांमध्ये एखाद्या वेळेस काय, कधी तुम्ही पाहिलं असेल की आपल्याला नाही, we have to say no, पण नो म्हणण्याची एक सिस्टीम असते. आता समजा तुम्हाला कोणी इन्व्हिटेशन दिलं आणि तुम्हाला नाही म्हणायचं आहे, पण ते नाही म्हणताना त्याला समोरच्याला वाईट वाटू नये आणि त्याला म्हणतो आपण मॅनर्स अँड एटिकेट्स. येस, आजच्या व्हिडिओमध्ये पण पाहणार आहोत की how to develop such type of manners and etiquettes, and specially नाही म्हणताना नाहीसुद्धा कसं म्हणावं हे एक स्किल आहे. कारण कसं आहे की समजा suppose your friend invites you आणि तुम्हाला काहीतरी काम आहे आणि त्यावेळेस ऑफकोर्स तुम्हाला त्याला नाही म्हणायचं आहे किंवा येऊ शकत नाही म्हणायचं आहे. You should express in such a way that he should not feel bad. तुम्ही असं एक्सप्रेस केलं पाहिजे की त्या त्याला ॲक्च्युली त्या गोष्टीचा वाईट वाटू नये आणि that is a power of communication. हे संभाषणाचं पॉवर असतं. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की how to express no with proper manners and proper etiquettes. तयार आहात? Let's start. Yes, तर हे आहे पहिलं वाक्य पहा. <clears throat> I will be here. हां, sorry, because of some unavoidable reason problem I can't attend your function. पहिलं वाक्य, sorry because of some unavoidable reason I can't attend your function. त्याला आपण मराठीमध्ये काय म्हणू शकतो? माफ करा, काही अपरिहार्य कारणास्तव मी तुमच्या कार्यक्रमाला येऊ शकत नाही. That is in Marathi. पण इंग्लिशमध्ये काय येईल? Sorry because of some unavoidable problem I can't attend your function. That is true. Yes, थोडंसं सॉफ्ट, कारण सगळं communication, relations, we have to maintain relations. तो तुम्हाला इन्व्हिटेशन द्यायला लागलं आहे आणि ऑफकोर्स तुम्हाला काही अनअवॉइडेबल कारणामुळे तुम्ही अटेंड करू शकत नाही. That time you should be yes. Okay, next one, please don't mind. हां, कृपया मनावर घेऊ नका. Please don't mind, कृपया मनावर घेऊ नका. समजा तुम्ही एखादी गोष्ट सांगत आहात आणि समोरच्याला ती थोडीशी वाईट वाटण्याची शक्यता आहे असं तुम्हाला वाटतं, त्यावेळेस तुम्ही प्लीज don't mind, मला जावं लागेल बरं का, please I have to leave, please don't mind, मनावर घेऊ नका. सगळ्या गोष्टी बोलण्यावर आहेत. Please take care of communication. Okay, yes, next one, I am sorry at present I can't attend your call. समजा तुम्ही घाईमध्ये आहात आणि you are going somewhere आणि त्याचा कॉल आला आणि अर्जंटली have to move, त्यावेळेस हे वाक्य बोलावं लागेल. काय बोलावं लागेल? I am sorry at present I can't attend your call. मला माफ करा, यावेळेस मी तुमचा कॉल अटेंड करू शकत नाही. And that is a good.
बात में बात होनी चाहिए ताकि अच्छी बात बने. Yes, that's true. You might have heard somewhere. Okay, next one. Thanks for invitation. समजा कोणी कोणी तुम्हाला इन्व्हिटेशन दिलं. Thanks for invitation. I will try to attend, but in case if I can't, please don't mind. जबरदस्त वाक्य आहे. तुम्हाला इन्व्हिटेशन दिलं आणि त्या दिवशीच कोणते तुमचे आणखी बाकीचे अपॉइंटमेंट असतील किंवा somewhere you are suppose you are busy with certain engagement, तर त्यावेळेस तुम्हाला ते वाक्य ब इतक्या चांगल्या प्रकारे म्हणावं लागेल की इन्व्हिटेशन देणाऱ्याला of course he should not feel bad. So what is statement? Thanks for invitation. I will try to attend, but in case if I can't, please don't mind. समोरच्याला बिलकुल वाईट वाटणार नाही, कारण तुम्ही क्लिअर केलेलं आहे. त्याचा माइंडसेट तयार झालेला आहे की तुम्ही may be or may not be. Okay, so that's a wonderful one. Next one, I am afraid I can't accept your invitation. काही कारणास्तव काही कारणास्तव तुम्ही समोरच्याचं इन्व्हिटेशन ॲक्सेप्ट करू शकत नाही. त्यावेळेस पहिलं वाक्य काय आलं पाहिजे? I am afraid I can't attend your function. काहीतरी कारण असतात. Of course there there might be certain reasons आणि त्यावेळेस तुम्ही I am afraid I can't attend your function because of certain reasons. I hope you will understand and please don't mind. Yes, I am always with you, but for this one you have to excuse me. Yes, okay. So त्यावेळेस त्याला काही वाईट वाटणारच नाही, कारण तुम्ही क्लिअर केलेलं आहात. Okay, next one. Please believe me, I can't give you money as I run short of money. समजा समोर आस्क फॉर मनी, एखाद्याने तुम्हाला पैसे मागितले आणि तुम्हाला पैसे द्यायची इच्छा नाही किंवा पैसे नाहीत, काहीतरी कारण असेल. Please believe me, I can't give you money as I run short of money. माझ्याकडे पैसे नसल्यामुळे मी तुम्हाला देऊ शकत नाही. Please try to understand. हे वाक्य येस ऑफकोर्स काय होईल, त्याला वाईट वाटणार नाही आणि तुमच्याबद्दल एक what I mean affinity तयार होईल की तुम्ही क्लिअर केलेलं आहात ते. Okay, next one. I think you will understand me if I say no to your proposal. जर मी तुमच्या प्रस्तावाला नाही म्हटलं तर मला वाटतं तुम्ही समजून घ्याल. I think you can understand if I say no to your proposal. Yes, ते अगदी सॉफ्ट प्रकारे तुम्ही इंग्लिशमध्ये चांगल्या प्रकारे बोलू शकता. Clear? Next one. It's my great wish to help you, but sorry I can't. मला तुम्हाला हेल्प करायची फार इच्छा आहे, बट माफ करा, मी तुम्हाला हेल्प करू शकत नाही because of certain reasons. Actually it's my great wish to help you, but sorry I can't. Okay, next one. हे हे सगळे वाक्य you know they come under category of manners and etiquettes. Okay, next. Sorry dear, at present I can't help you. That is very good one. Sorry, very sorry dear, at present I can't help you because of certain reasons. असं समोरच्याला तुम्ही म्हणू शकता. That helps a lot. Okay, no म्हणायचं पण तेही सुद्धा अगदी व्यवस्थित प्रकारे.
Manners make a man. विद्या विनयेन शोभते. आणि सब कुछ अपने बातों पे रहता है. तुम्ही कसे बोलत आहात and it depends on you. So we have to be careful for that one. Is it clear? Yes. Next one. Very sorry to say but I can't do it. खरंच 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 मला माफ करा आणि मा मला म्हणजे खेद वाटतो की तुम्हाला सांगायला की मी हे करू शकत नाही. Very sorry to say I can't do it. मी हे करू शकत नाही. Yes. Dear friends, that is the beauty of mannerism and etiquettes. कारण तुम्हाला चांगल्या प्रकारे एक्सप्रेस करता आलं पाहिजे, बोलता आलं पाहिजे. Relations, actually no, relations depend on your talk, the way you talk, and that's why we have to maintain certain relations with our good talk. समोरच्याला सांगायची गरज नाही की तुम्ही चांगले आहात की वाईट आहात, तो तुमच्या बोलण्यावरून you know he can guess. But that's why we have to be very careful about good communication, and that is the beauty of uh, what I'm say good relations. Okay, so I hope you may have liked this video, and of course this channel is specially for our Maharashtrian students, Maharashtrian uh, friends, Maharashtrian people, uh, so that they should speak good English. आणि इंग्लिशमधला पहिला हा बेस आहे की समोरच्याला तुम्ही कसं बोलता. It's very easy language. Just मला वाटतं एकदा तुम्हाला कळाल्यानंतर you can carry forward that that. Okay, so surely for next video notification, without forget subscribe our channel so that you will get. It's a new channel for you. It's very new. Uh, I, I told you already, actually I have uh, two channels for uh, uh, students, English with P K ninety-nine, and of course that is for only for communication and that is only for improvement of English, but it is in Hindi. Second is the English Garden, it is for students, and English for Career, it is for Maharashtrian people. I will try my best uh, to dedicate uh, good quality content for this channel. Okay, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. अब देखो हिंदी आ गई. Yes, so let's meet next video, and of course don't forget to subscribe for further notification. Have a great time. Bye.